नमस्कार. आज दिनांक 19/12/2024चं लोडिंग आपण बघतोय. सोलापूरसाठी विक्रांत गंजे, आकांक्षा ट्रॅव्हल्स, गंजेवाडी, तामलवाडी टोल नाका. आता हे जे केशर आंबा आहे हे 2.5 वर्षाचं रोप आहे. बघू शकतोय आपण 5 किलोच्या बॅगमध्ये रोपाची उंची 4-4.5 फूट. आता अविनाश गंजे सरांनी ह्याच्या आधी आपल्या आंबा लागवड केलेली आहे. त्याचबरोबर सरांची आता आंबा लागवडीबरोबरच नारळ असेल अशी सर्व लागवड झालेली आहे. तामलवाडी टोलनाक्याजवळ गंजेवाडी म्हणून गाव आहे, तिथेही लागवड चालू आहे. बघू शकतोय आपण. आता केशर आंबा जर म्हणलं तर रोप लावल्यापासून अगदी आपल्याला एकच वर्षात उत्पादन चालू होतं आहे. अशा प्रकारचे हे रोप बघू शकतोय. जमिनीत लागले की झपाट्यानं वाढते. त्याचबरोबर रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन हे मिळत असतं. मॅडम, ते फुटीच काढा घेऊ, ते आतला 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 फुटीचं बघा हे बघू शकतोय आपण. हे फटवा असलेलं वय बघू शकतोय आपण.
होय की, होय की. त्यात जाईल की मी म्हणतो.
अशा प्रकारचं झाडं जी कट केलेले असतात त्यामुळं ब्रँचेस फुटलेले आहेत. हे आमचे झाडग्यांना यांच्या नेतृत्वाखाली हे आंबा लोडिंग चालू आहे. बघू शकतोय आपण. झाडग्यांना सकाळच्या कितवी गाडी आपली?
पाचवी.
पाचवी गाडी बघू शकताय. मोठं व्याप आहे आपलं, कारण नर्सरी 35 एकरात आहे, 1982ची नर्सरी आहे, सरकार नर्सरी आहे. खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळत असतं. आता सरांना भेट म्हणून आपण हे अन्नपूर्णा आणि ऑल पाईस मसाल्याचं झाड दिलेलं आहे. यामध्ये ऑल पाईसमध्ये सर्व मसाल्याचं झाड आहे, त्याला ऑल पाईस. आणि अन्नपूर्णा म्हणजे भातामध्ये ज्यावेळी आपण याची पानं टाकली तर अन्नपूर्णा म्हणून म्हणजे पूर्ण त्याला बासमती राईस जो वास येतो तो आपल्याला या पानामध्ये ज्यावेळी आपण भातामध्ये टाकल्यानंतर त्याचा वास तयार होत असतो. असं हे अन्नपूर्णा बघू शकतो. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओ आवडतं तर व्हिडिओलाही लाईक करायचं आहे, कारण आपल्या चॅनलला बरेच व्हिडिओ आहेत. अशा प्रकारचे लोडिंग बघू शकतो आहे. शासनमान्य नर्सरी, महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. सिलेक्शन करून रोपं दिली जातात, खराब रोपं बाजूला काढली जातात. महाराष्ट्रात 1982ची नर्सरी आहे, 250 कामगार आहेत, 40 कोटीचा टर्नओव्हर आहे वार्षिक. अशा प्रकारचे सोलापूरसाठी लोडिंग चाललेलं आहे. आता हा आंबा जर म्हटलं आपण 10 बाय 10वरती लावला किंवा 12 बाय 12वरती लावला तर एकरामध्ये आपल्याला 310 रोपं लागतात. आणि तीच रोपं जर आपण <clears throat> 10 bye 10वरती लावली तर 450 रोपं लागतात. नर्सरी शासन मान्य असल्यामुळं भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नाना देशमुख योजना ह्या योजनेसाठी आपल्याला अनुदानाला बिल मिळतं. आता जो आंबा असा आपला राहिलेला आहे तो आम्ही मोठ्या बॅगला शिफ्ट करत असतो. अशा प्रकारचे नियोजन. आता रोप जमिनीत लागले की चालू वर्षातच आपल्याला उत्पादन येते. खात्रीशी रोपाबरोबरच आपल्याला सर्व सल्ला, मार्गदर्शन हे मिळत असतं.
1982ची नर्सरी आहे. त्याचबरोबर सर्व फळझाडे, त्यामध्ये आंबा असेल, पेरू, लिंबू, नारळ, संत्री, मोसंबी अशी सर्व रोपं मिळतात. अंदू, ते रोप वाकडा आहे जरा, ते वरती घेतलं तर बरं होईल. मोडणार ते रोप, टप्पीला मोडणार हो, बोजा पडणार आहे त्याच्यावर. बाकीची रोपं आहेत ना अजून?
आहेत की.
हां.
बरेच मटेरियल आहे अजून.
हां, मग तेच बरेच मटेरियल असल्यामुळं हां, व्यवस्थित मोडणार नाही असं ठेवा.
तर
शेतकरी बंधूंचं नुकसान झालं नसलं पाहिजे. तर बुकिंग केल्यानंतर ही रोपं आपल्याला घरपोच मिळतात. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. हे रोप बदला, ही दोन बदला. हो हो, ते बघा, झाड घ्या ना, बघा रोपं. ही घ्या, ही दोन रोपं तिकडे घ्या, तिकडे घ्या, तिकडे तिथे घ्या. बघू शकतोय. खात्रीशीर रोपावर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन हे मिळत असतं. जे रोप खराब वाटते ते बाजूला काढले जाते. महाराष्ट्रात सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, खात्रीशीर रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.